पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
आजच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील बुलढाणा शहरचे आमदार, शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमचे आदरणीय नेते व ओबीसी समाजाचे लढवई नेते श्री छगन भुजबळ साहेब यांच्या विरोधामध्ये अत्यंत अश्लील शिवीगाळ केलेली आहे. त्याचा आम्ही सर्व ओबीसी समाज बांधव जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या आज आम्ही पोस्टरला जोडे मारून त्यांचं पोस्टर जाळण्याचा आंदोलन आम्ही आज इथं केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही इशारा देतो की अशा प्रकारची लोकप्रतिनिधींनी भाषा पुन्हा वापरू नये. जर पुन्हा अशी भाषा वापरली तर संजय गायकवाडला आम्ही राज्यभरात फिरू देणार नाही आणि त्यांनी पंढरपूरला येऊन दाखवावं, आता त्याचा त्यांना प्रसाद इथला मिळेल असं मी ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर करतो.
सत्तेमध्ये असल्यामुळे कुठेतरी उन्माद होते असं वाटतं.
असंच वाटतंय, सत्तेचा उन्माद त्यांना आलेला आहे, सत्तेची मस्ती आलेली आहे. हा गायकवाड नेहमीच लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये बुलढाणा शहरचं प्रतिनिधित्व करतो, परंतु अत्यंत अश्लील शिवीगाळ तो नेहमीच वापरतो. त्याला आम्ही आज शेवटचा इशारा देतोय, जर का पुन्हा भुजबळ साहेबांच्या बाबत त्यांना अश्लील वक्तव्य केलं तर त्याला पंढरपूरचा प्रसाद आम्ही नक्की देऊ.
आज बुलढाण्याचे मस्तवाल आमदार संजय गायकवाड यांच्या आम्ही पंढर पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जात त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय, ओ तुमच्या गायकवाडांना समज द्या, जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढं पुढं ओबीसी समाज जशाच तसं उत्तर देईल. छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडनं परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल.
मराठा आरक्षणाचा आक्रोश असल्यामुळे असं वक्तव्य होतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, कुणाची तरी मतं मिळवण्यासाठी एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम सध्या काही लोक सत्तेची सत्तेची मस्ती आल्यासारखं वागत आहेत. या मस्त या मस्तवाल सत्ताधाऱ्या मस्तवाल आमदाराची मस्ती उतरवण्याचं काम नक्कीच ओबीसी समाज करेल.